मित्रांनो, आजच्या मैदानाचे 5 नंबरचे मानकरी. दादा, तुमचा परिचय सांगा पहिला.
मी अतुल भगत, पनवेल. तानाजी आणि कन्हैया माझे घरचाच साज आहे. कन्हैया आताच गणपतीची नवीन खरेदी आहे. पहिलाच तीन फेऱ्याच्या मैदानाला पळाला. तीन फेऱ्याची आमच्या वासराला सवय नाही, त्याच्यामुळे फायनलला जरा गाडी गडबडली. दोनच फेरे पळायचा. जालना परतूर जालन्यातील परतूर तालुक्यातील कोरेगाव मधला वासरू आम्ही विकत घेतला. गणपतीच्या निमित्त नवीन खरेदी केली. घरची साजच पळवली पहिल्याच मैदानात आणि पहिल्या मैदानाला वासराने आम्हाला गुलाल दिला.
आता दादा, तुम्ही घरचाच साज पळवला, कारण कमी बघायला भेटतं घरचा साज आणि आज घरचा साज फायनलला राहिला.
नाही, आमचं पहिल्यापासून म्हणजे मुंबईला आम्ही बिंजोड खेळतो ना, आजपर्यंत आम्ही घरचा साजच पळवतो. तानाजी आणि राजाची गाडी माझी मुंबईला बिंजोडला नावातच आहे. आणि आमचे बैलाचे मालक प्रवीण ड्रायव्हर हे स्वतः आमच्या गाडीचे ड्रायव्हर आहेत, ते मालकच आहेत. म्हणजे आमचा ग्रुपची खरेदी आहे ही नवीन. आमचं पूर्ण वाडा ग्रुप म्हणून धाकटा कांदा गावात आम्ही राहतो पनवेलला, त्याची खरेदीने जयेश पाटील साहेब, जयेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वासरू खरेदी केलेलं आहे आणि पहिल्या मैदानाला आम्हाला गुलालात ठेवले वासरांनी.
मित्रांनो बघा, असं कमी बघायला भेटतंय. वासरू पहिल्याच मैदानात आलं घाटाव आणि ते गुलाल केला, म्हणजे भरपूर शेट ही मोठी गोष्ट आहे. कारण लोक आहेत ना, 2-2 3-3 महिने गुलाल मिळत नाही, आपल्याला घाटावर आणला आणि गुलाल मिळवून दिला त्यानं.
आणि आमच्यासाठीच मोठी गोष्ट आहे, कारण आम्हाला पहिल्यांदा म्हणजे पेडगावला आम्ही तानाजी आमचा गुलालात राहिलेला बाब्याडॉन बरोबर, त्यानंतर दुसऱ्यांदा टाग्याबरोबर ओपनला मैदानात राहिलेला, आणि त्यानंतर तिसऱ्यांदा आमची गाडी राहिली. म्हणजे आम्हाला आम्हाला किती मोठा आनंद असेल याचा आम्ही सांगू शकत नाही का आमची घरची गाडी मैदानात राहिली. आम्ही बरेच वर्ष आमच्या या गोष्टीसाठी तरसलो आणि ती गोष्ट म्हणजे गणपतीच्या कृपेने आमच्या दावणीला आली.
म्हणजे तुम्ही जे कष्ट करत होता ना बैलांच्यावर तुमच्या, ते आज फळाला दिला आणि घाटावर तुम्हाला गुलाल करून दिला.
हो, खरी गोष्ट आहे, कारण राजूदादा पाटील यांच्या वाटेगाव यांच्या दावणीला बैल गेला का तो नावारूपालाच येतो आणि त्यांची पण मेहनत आहे. तसंच आमचा तानाजी जे प्रवीण तोडकर जिकुर्डे याच्याकडे थांबलेला असतो, याची पण खूप मेहनत आहे बैलाच्या मागं आणि मेहनतीशिवाय काय फल भेटत नाही. आणि संयमनीच आम्ही बऱ्याच बरेच म्हणजे जवळजवळ बऱ्याच वर्षानंतर आम्ही घरची गाडी आमची गुलालात राहिली.
आता काय वासराची आपल्या खासियत काय सांग चला.
वासरू कडनी ठाम पळतो. वासरू आज पहिल्यांदा तीन फेरे पळाला, म्हणजे आम्हाला पण नाही, त्याच्या मालकाने सांगितलं आम्ही दोनच फेरे पळवले, आम्ही रिक्समध्ये तिसरा फेरा पळवला. ते आमच्या अपेक्षेपेक्षा वासरू खूप चांगलं पळाला आणि दुसऱ्या फेऱ्याला आमचा वासरू अजून वाढून पळतो. आणि घरचीच गाडी असल्यामुळे कोण कमी कोण जास्त आहे बोलण्यात काय अर्थ पण नाही. आपलीच गाडी आणि जे भेटले पदरी पडले त्याच्यात सुखी राहायचं. बघूया, संयम राखू, देवाची कृपा, तुमचा सर्वांचा आशीर्वाद असेल तर आम्ही नम्रात पण जाऊ, एक नम्रात पण जाऊ. आणि पहिल्या मैदानाला वासरू फायनलला राहणं हे म्हणजे आमच्यासाठी भरपूर मोठी अचीव आहे, कारण का मुरलेले बैल मैदानात पळायला होते आणि त्याच्यामध्ये गाडी फायनलला राहणं हे आहे, ते भाग्यच आहे.
तर आज काय घरचं वातावरण कसं आहे? कारण ज्यावेळेस बैल गुलालात राहत असतो ना त्यावेळेस एक वेगळाच आनंद असतोय.
नाही, घरचेच आता घरून माझ्या छोटी मुलगी, तिच्या नावाने आमची गाडी बिंजोरला पळते, क्रिशा अतुल शेठ भगत धाकटा कांदा. तिचा व्हिडिओ कॉल आलेला, मला बोलते कन्हैया दाखवा मला, तानाजी दाखवा. म्हणजे ती खुश झाली. तिचा आता बर्थडे येतो 4 दिवसावरती, तर तिला हा वासरान दिलेला गिफ्टच मी समजू शकतो.
तर मित्रांनो, वासरावर त्यांनी कष्ट घेतलं आणि वासराने ते करून दाखवलं आणि त्यांच्या मुलीचा बर्थडे 4 दिवसांना आणि त्यांना आजच गिफ्ट दिलंय. तर तुम्हाला असंच वासराने तुमचं गिफ्ट देत राहील ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.